आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने मोफत शालेय साहित्य वाटप करत साजरा केला आषाढी एकादशीचा उत्सव. संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात आषाढी एकादशीचा उत्सव अतिशय हर्षोल्लासात साजरा केला जातो. त्यानिमित्तानेच परभणी शहरातील शिवाजी चौकामध्ये आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व बजरंग दल शाखा परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आषाढी एकादशीचा हा उत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी एकादशी निमित्ताने विविध शाळेच्या आणि संघटनेच्या वतीने शहरातील शिवाजी चौक मार्गावरून विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी निघत असते. त्याच अनुषंगाने आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने यंदाही शिवाजी चौकात शालेय साहित्य वाटप करण्याचा उपक्रम घेण्यात आला. यावेळी येणाऱ्या प्रत्येक दिंडीतील विद्यार्थ्यांना तथा सहभागी असणाऱ्या सर्व व्यक्तींना हे साहित्य वाटप करण्यात आले. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे परभणी जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश जांगीड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी परिषदेचे प्रांतमंत्री प्रकाश लाखरा, शहर उपाध्यक्ष ईश्वर शेठ शर्मा, अखिल भारतीय माहेश्वरी महिला संघटन राष्ट्रीय सहप्रभारी सरोजनीताई गट्टानी यांची प्रमुख उपस्थिती होती.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदतर्फे सगळ्या नगरवासियांना आषाढी एकादशीला हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षी निघणारे गोपाळ दिंडीला शालेय विद्यार्थ्यांना एक अभिनव उपक्रम म्हणून आपण शालेय साहित्य वाटप करत असतो. कुणी खाऊ देतात, कोणी देतात. आम्ही एक विचार वेगळा करून आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, ओजस्विनी आणि राष्ट्रीय महिला परिषद यांच्यामार्फत आपण दरवर्षी इथं शालेय साहित्य वाटप करत असतो. त्यानिमित्त आपण हे दरवर्षी उपक्रम राबवतो.
काय वाटतं आज विद्यार्थ्यांमध्ये जागृती आहे, आज सामाजिक दृष्टिकोन जे आहे, एकात्मता ज्याला म्हणतो आपण, आज वृद्धिंगत करण्यासाठी आपल्या वतीने सर्वांच्या वतीने प्रयत्न चालू, काय सांगू इच्छिता आजच्या दिनी?
विद्यार्थ्यांना आध्यात्मिकडे वळायलाच पाहिजे.
हम्म.
आमचं एक असा विषय की बाबा विद्यार्थी आध्यात्मिकडे येतील तर आध्यात्मिकडे आले मग एकात्मता ॲटोमॅटिक येतील. त्यांच्याकडे अग्रसनपणा राहील, वृक्षारोपण असेल, हे असेल, हे सगळे क्लायमॅटिक बघून तर हिंदू धर्माचा प्रसार प्रसार बी होतील. आणि आजकाल जे पाश्चात्य संस्कृती जे आहे ते न करता भारतीय संस्कृती त्यांनी अनुभव केली तर त्या हिशोबाने हे गोपाळ दिंडी असे असे कार्यक्रम काही ना काही इव्हेंट्स असे होत राहायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हां. पाश्चात्य ह्याचा फार मोठा प्रभाव जाणवत आहे विद्यार्थ्यांमध्ये आणि तरुणांमध्ये, ह्याच्यामध्ये बदल करण्यासाठी अजून काय करायला हवं?
हां, आपल्या घरातून सुरुवात करावं लागेल, सगळ्यांना पालकांनी सुरुवात करावं लागेल.
हम्म, हम्म. हम्म.
एक खारीचा वाटा सगळ्यांनी उचलला, सगळ्या समाजाने हिंदू समाज खारीचा वाटा उचलला तर हा शंभर टक्के हा प्रभाव आपल्याला दिसून येईल काही दिवसातच.
हम्म, हम्म. अच्छा.
ओजस्विनी महिला मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि मी विद्यार्थ्यांसाठी हे सांगू शकते की जर आम्ही धर्म जोपासला तर नक्कीच ते पण धर्म जोपासतील आणि धर्म जेव्हा जोपासला जातो तेव्हा नेमकेच संस्कार आणि संस्कृती याची रुजवण होत असते आणि माणूस एक चांगल्या प्रवृत्तीकडे वळू शकतो.
महिला महिलांची भूमिका फार महत्त्वाची असते.
आणि जेव्हाच महिलांची भ
घर गृहिणी जी असते मुलांसाठी आज तो संस्कार रुजवण्यासाठी प्रयत्न केला जातो. काय वाटतं तुम्हाला?
मै महिलांची भूमिका घरात खूप महत्त्वाची असते आणि जेवढा पुरुष सहभाग देऊ शकत नाही बालकांसाठी आपल्या, तेवढे महिला देऊ शकतात आणि महिलाच घरात संस्कार, संस्कृती, बीजारोपण ह्या महिलाच करू शकतात.
हं.
त्याच्यामुळं महिलांनी जर धर्म आणि कर्म ह्याचा जर वा वारसा आपल्या मुलांना दिला तर निश्चित रूपाने आपली मुलंही राष्ट्रासाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करतील आणि राष्ट्रासाठी एक प्रेरक ठरतील आणि दुष्कर्म करण्यापासून रोखल्या जाऊ शकतो आपण.
हं, हं.